कंदलगावमधील जळीतग्रस्त कुटुंबाला MK फाउंडेशनची मिळाली तात्काळ आर्थिक मदत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील राहत्या घरी शनिवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळाले होते. त्यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी भरपूर नुकसान झाले आहे. MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना सदर घटनेची माहिती मिळताच धुळे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली. या प्रसंगी उद्योजक सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, सागर सिमेंटचे विक्रेते रमेश कट्टीमणी, कंदलगावचे पोलीस पाटील कैलास कडते, 13 मैलचे पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकारे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम मद्रे, ग्रामपंचायत सदस्य चांदबाशा सय्यद, सामाजिक कार्यकर्ते होवन्ना शेजाळ, अनिकेत पाटील, माशप्पा कोळी, प्रशांत कुमठेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.